नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक चॅनल या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण N M M S या परीक्षेच्या दिवशी घ्यावयाची काळजी तर ती पाहणार आहोत. तर व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला या परीक्षेच्या दिवशी ज्या घ्यावयाची काळजी म्हणजे काय काळजी घ्यायची त्याचा सर्वांचा तुम्हाला उपयोग होईल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काळ्या आणि निळ्या बॉलपेनचाच वापर करायचा आहे. तुम्ही लाल पेन वापरू शकत नाही, पेन्सिल पण वापरू शकत नाही, त्यामुळे काळ्या आणि निळ्या बॉल पेनचाच तुम्हाला वापर करायचा आहे. दुसरं पहा, हॉल तिकीट. जे तुम्हाला सर हॉल तिकीट देतात त्याच ते तुम्हाला सोबत न्यावं लागेल. ते जर तुम्ही सोबत नाही नेलं तर तुम्हाला परीक्षेमध्ये एखाद्या वेळेस बसू पण देऊ शकणार नाही. तर हे झालं दुसरं. आता तिसरं पहा, तिसऱ्यामध्ये घड्याळ. घड्याळ कशासाठी? जर तुमचा एक मिनिट झाला आणि तुम्ही एकाच प्रश्नामध्ये जास्त वेळ घालवत असाल तर तुम्हाला तो प्रश्न सोडवून देता येतो. त्याच्यामुळे घड्याळ ही घ्यावीच लागेल तुम्हाला. घड्याळ ही कोणाची पण घ्या, पण सोबत न्यावीच लागेल. चौथा बघा, जेवणाचा डबा. आता दुपारच्या वेळेत म्हणजे बारा ते दीड आपला पेपर असतो. बारा नाही नाही साडेदहा ते बारा पेपर असतो आणि दीड घंटा तुम्हाला सुट्टी दिलेली असते. दीड वाजूस्तर बारा ते दीड त्या वेळामध्ये तुम्हाला जेवण करायचं आहे. आणि जेवण झाल्यानंतर तुम्हाला बराबर एक वाजता तुम्हाला तुमच्या परीक्षा हॉलमध्ये जायचं आहे. आणि नंतर तुम्हाला परीक्षेला जाण्याच्या आधी तुम्हाला सॅनिटायझर व मास्क सोबत न्यावंच लागेल. सॅनिटायझर व मास्क हे न्यावं लागेल. आणि नंतर शेवटचं आहे पाण्याची बॉटल. पाण्याची बॉटल पाण्याची बॉटल पाण्याची बॉटल विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सोबत न्यावी लागेल. पाण्याच्या बॉटल पण सोबत न्यावी लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो ही होती ही होती N M M S या परीक्षेची घ्यावयाची काळजी. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.